गुरुविन कोण दाखविल वाट, आयुष्याचा पथ हा दुर्गम डोंगर घाट. श्री स्वामी समर्थ. आपल्या जीवनामध्ये अनेक अडचणी येत असतात. घरातली भांडणे, दुःख, वैचारिक मतभेद यामुळे आपल्याला जीवनसुद्धा नकोसे वाटते. यावर उपाय म्हणून श्री गुरुचरित्रातील चौदावा आणि अठरावा अध्याय आहे. गुरुचरित्र हा ग्रंथ मराठी भाषेत आहे आणि तो पंधराव्या शतकाच्या सुरुवातीला रचला गेला. हा ग्रंथ दत्तोपासक आणि श्री नरसिंह सरस्वतींचे परमशिष्य असलेले सायमदेव यांचे वंशज सरस्वती गंगाधर यांनी श्री नरसिंह सरस्वतींच्या कृपाप्रसादाने लिहिला आहे. या व्हिडिओमध्ये आपण गुरुचरित्राच्या चौदाव्या आणि अठराव्या अध्यायाचे महत्त्व, त्याची फलश्रुती, त्याचे नियम काय आहेत, तसेच गुरुचरित्रातील चौदावे आणि अठरावे अध्याय पठण कसे करावे, संकल्पयुक्त सेवा म्हणजे काय आणि ती कशी करावी, श्री गुरुचरित्र पठणाचा संकल्प आणि नित्यसेवा, कुटुंबातील सदस्यांसाठी संकल्प आणि संकल्प न करता तुम्ही कशी नित्यसेवा करू शकता हे पाहणार आहोत. तर गुरुचरित्राच्या चौदाव्या आणि अठराव्या अध्यायाचे महत्त्व आणि फलप्राप्ती पाहूया. तर गुरुचरित्राच्या चौदाव्या अध्यायाला खूप जास्त महत्त्व आहे, कारण हा अध्याय संकटहरण करणारा आहे. या अध्यायाच्या संकल्पाने आपल्याला लवकर फलप्राप्ती होते आणि जीवनातील कितीही कठीण प्रसंगातील समस्यांना आपण सामोरे जाऊ शकतो. त्याचे महत्त्व काय आहे? तर हा अध्याय सायंदेव यांच्या जीवनातील संकट आणि त्यातून गुरु नरसिंह सरस्वतींच्या कृपेने त्यांची मुक्तता कशी झाली याचे वर्णन करतो. या अध्यायाच्या पठणामुळे आकस्मिक संकटापासून मुक्तता आणि संरक्षण मिळते. हा अध्याय क्रूर यवनास शासन या नावाने ओळखला जातो. यात श्री नरसिंह सरस्वतींनी सायंदेव यांच्यावर केलेल्या विशेष कृपेचे चित्रण आहे. सायंदेवाने वंशपरंपरागत अढळ भक्ती मागितली आणि क्रूर यवनापासून सायंदेवाचे प्राण वाचवून श्री गुरूंनी अभय देऊन वंशपरंपरागत अढळ भक्तीचे आश्वासन सायंदेवांना दिले. तर या चौदाव्या अध्यायाचे फायदे काय आहेत? तर जीवनातील संकटांचा नाश होतो. हा अध्याय वाचल्यामुळे सद्गुरु कृपेने आपल्या जीवनाच्या महासागरातून सहज आपण विहार करू शकतो.
त्याचप्रमाणे या अध्यायाच्या रोजच्या वाचनामुळे मनशांती आणि समाधान प्राप्त होते, तसेच भक्ती आणि आध्यात्मिक प्रगतीसुद्धा होते. तर गुरुचरित्राचा अठरावा अध्याय आपल्या आयुष्यातील दारिद्र्य पूर्णपणे दूर करतो आणि आपल्यावरील कुठल्याही प्रकारचे आर्थिक संकट असो, म्हणजे कर्ज असणे, नोकरी न लागणे, घरात लक्ष्मीची अवकृपा असणे, ह्या सगळ्या गोष्टी नाहीशा होतात. अठराव्या अध्यायाचे महत्त्व असे की हा अध्याय गरीब ब्राह्मणाचे दारिद्र्य दूर करणारे गुरु नरसिंह सरस्वतींचे चरित्र सांगतो. या अध्यायाच्या नित्यपठणामुळे दारिद्र्य नष्ट होऊन संपत्ती, लक्ष्मी प्राप्ती होते आणि कर्जमुक्ती होते. व्यापारात वृद्धी आणि आर्थिक परिस्थिती सुधारण्यास मदत होते. हा अठरावा अध्याय दरिद्र ब्राह्मणाचे उद्धार या नावाने ओळखला जातो. यात श्री नरसिंह सरस्वतींनी एका दरिद्री ब्राह्मणाचे दारिद्र्य कसे दूर केले याचे वर्णन आहे. अठराव्या अध्यायाचे फायदे असे की संपत्तीचा लाभ होतो आणि दारिद्र्य नष्ट होते, लक्ष्मी प्राप्ती होते आणि कर्जमुक्ती होते, आर्थिक परिस्थिती सुधारते, व्यापारामध्ये वृद्धी होते. तर गुरुचरित्रामधील चौदावा आणि अठराव्या अध्यायाचे पठण कसे करायचे, त्याची पद्धत काय आहे ते जाणून घेऊया. पूजा मांडणी. तर या अध्यायांचे पठण करत असताना तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या पूजा मांडणीची गरज नाही. संकल्प करायचा असतो का? तर तुम्ही नित्य नियमाने किंवा संकल्प करून ही अध्याय वाचू शकता. तुम्ही दोन्ही अध्याय एकत्र किंवा फक्त चौदावा अध्याय किंवा फक्त अठरावा अध्यायही वाचू शकता. वाचन करत असताना मोठ्या आवाजात वाचन करा. त्यासाठी कोणतीही अशी वेळ नाही. तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी तुमच्या सोयीनुसार या अध्यायांचे पठण करू शकता, जेणेकरून ते तुम्हाला आणि घरातील वातावरणाला सकारात्मक ऊर्जेने भारून टाकेल. तर या अध्यायाच्या वाचनानंतर श्री दत्तगुरूंची आरती करा आणि त्यांना नैवेद्य दाखवा. नैवेद्यामध्ये तुम्ही साखर, दूध साखर किंवा खडी साखर अर्पण करू शकता. आता संकल्पयुक्त सेवा म्हणजे काय आणि ती कशी करावी? तर संकल्पयुक्त सेवा म्हणजे एखाद्या विशिष्ट इच्छेची पूर्तता करण्यासाठी, देवतेला प्रसन्न करण्यासाठी किंवा आध्यात्मिक उन्नतीसाठी केलेली निश्चित कालावधीसाठीची सेवा. यात संकल्प म्हणजे वचन देणे आणि त्यानुसार सेवा करणे समाविष्ट असते. श्री गुरुचरित्र पठणाचा संकल्प आणि नित्यसेवा.
ही कशी करायची? तर थोडंसं पाणी, अक्षता आणि फूल हातात घ्यायचं, स्वतःचं नाव आणि गोत्र बोलून संकल्प करा. तुम्ही हे पठण का करत आहात ते स्पष्ट करा. उदाहरणार्थ इच्छापूर्तीसाठी तुम्ही हा संकल्प करत आहात, काही आर्थिक अडचण दूर करण्यासाठी, कुटुंबाच्या कल्याणासाठी हा जो उद्देश आहे तुमचा संकल्प करण्यामागचा, तो तुम्ही हातामध्ये फूल, पाणी आणि अक्षता घेऊन नाव, गोत्र बोलून हा अशा पद्धतीने संकल्प करायचा आहे. तुम्ही हे पठण किती दिवस करणार आहात ते निश्चित करा. उदाहरणार्थ तुम्ही अकरा दिवस, एकवीस दिवस, एक्कावन्न दिवस, एकशे आठ दिवस किंवा तुम्ही अकरा गुरुवार करणार आहात की एकवीस गुरुवार की एक्कावन्न गुरुवार, या पद्धतीनं तुम्ही कालावधी निश्चित करा. त्यानंतर श्री दत्त महाराजांना पठण निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्यावे आणि मान्य करावे अशी त्यांच्या चरणी प्रार्थना करा. कारण तुम्ही संकल्प तर करता, पण त्यामध्ये बऱ्याच अडचणी येत असतात. तुम्ही कधी गावी जाता, एखाद वेळेस संकल्प मोडण्याची शक्यता असते, तर हा संकल्प मोडू नये यासाठी दत्त महाराजांना तो त्यांनी पूर्ण तुमच्याकडून करून घ्यावा यासाठी प्रार्थना करा. त्यानंतर संकल्पाचे पाणी जे हातामध्ये तुम्ही घेतलेले आहे ते तांब्यात सोडून द्या आणि नंतर ते तुळशीला किंवा इतर कुठल्याही झाडाला घाला. जर तुमच्या परिवारामधल्या व्यक्तीला काही बाधा झाली असेल, कामात अडचणी येत असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही संकल्प घेऊ शकता. तुम्ही तुमच्या मित्रपरिवाराच्या सदस्यांसाठी सुद्धा संकल्प घेऊ शकता. तुम्ही त्या व्यक्तीचे नाव आणि गोत्र घेऊन त्यांच्या समस्येचे निराकरण आणि अडचण दूर होण्यासाठी पठण करण्याचा संकल्प करा. या पद्धतीने तुम्ही इतरांनाही स्वतःच्या इच्छेनुसार मदत करू शकता. हे झाले संकल्पाविषयी. पण तुम्ही म्हणाल की आम्हाला नित्य कायमस्वरूपी दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची सेवा करायची आहे, तर त्यासाठी संकल्पाची आवश्यकता असेल का? तर नित्य सेवेमध्ये संकल्पाची आवश्यकता नाही. घरामध्ये श्री दत्तगुरूंची मूर्ती किंवा फोटो असणं त्यासाठी आवश्यक आहे. नित्यसेवा करत असताना कमीत कमी तुम्ही ती सहा महिने केली पाहिजे. ह्या नित्यसेवेमुळे तुम्हाला दिव्य अनुभव येऊ शकतात, ज्यामुळे तुम्ही पठण नित्यक्रमात समाविष्ट करू शकता. श्री गुरुचरित्राचे चौदावा आणि अठराव्या अध्यायाच्या पठणाचे काही नियम आहेत का? तर गुरुचरित्राचे पठण करत असताना बरेचसेच नियम आणि बरेचसेच पथ्य असतात. तर तुम्ही म्हणाल की श्री गुरुचरित्राचा चौदावा आणि अठरावा अध्याय नियमित जर पठण करत असेल तर त्यासाठी काही नियम आहेत का किंवा पथ्य आहेत का? तर या सेवेमध्ये एकमेव नियम किंवा पथ्य हेच आहे की तुम्ही मांसाहार, नॉनव्हेज ज्याला म्हणतो ते अजिबात खायचे नाही.
हा एकमेव नियम तुम्हाला पाळावा लागेल. समजा तुम्ही असे म्हणाल की मी सकाळी वाचन करेन आणि संध्याकाळी नॉनव्हेज खाल्ले तर चालेल का? तर अजिबात नाही. ज्यावेळी तुम्ही गुरुचरित्राचे संपूर्ण जरी पारायण करत असाल किंवा फक्त चौदावा अध्याय, कुठलाही अध्याय असू दे त्यातील जो तुम्ही वाचणार असाल तर तर त्यावेळी त्या दिवशी तुम्ही अजिबात मांसाहार करायचा नाही आणि तुम्ही मांसाहार करणार असाल तर अजिबात त्या ग्रंथाला हात सुद्धा लावू नका. श्री गुरूंच्या सेवेमध्ये नॉनव्हेज खाणे हे अतिशय प्रतिबंधित आहे. तुम्ही सात, अकरा, एकवीस किंवा एकशे आठ दिवसांचा जर संकल्प घेतला असेल तर संकल्प पूर्ण होईपर्यंत नॉनव्हेज खाऊ नये. तसेच नॉनव्हेज खाल्ल्यास त्या दिवशी अध्यायाचे पठण करू नये. महिलांनी मासिक पाळीमध्ये सहा ते सात दिवसांमध्ये सेवा टाळावी. या दरम्यान तुम्ही मोबाईलवर सुद्धा पठण करू नये किंवा ऐकू नये. गुरुचरित्र पारायणासारखे खाण्यापिण्याचे नियम, रात्री जमिनीवर झोपणे, ब्रह्मचर्य यासारखे नियम या नित्यसेवेला लागू नाहीत. तुम्ही स्वतःहून काही नियम पाळू शकता. काही लोकांना सेवा करताना घरामध्ये भांडणे, कंटाळा, त्रास यासारख्या अडचणी येऊ शकतात. अशा वेळी न डगमगता सेवा चालू ठेवावी. ती आपली एक प्रकारची परीक्षाच दत्त महाराज घेत असतात. नकारात्मक आणि परीक्षांवर मात करण्यासाठी दत्तगुरु महाराजांवर विश्वास ठेवा. तसेच असे म्हणतात की विवाह योग येण्यासाठी गुरुचरित्राचा चौदावा अध्याय वाचू नये. गुरुचरित्राचा चौदावा अध्याय का वाचू नये? तर हा अध्याय वैराग्य भावना जागृत करणारा आहे आणि संसारिक बंधनातून मुक्ती देणारा आहे. आणि विवाह हा एक संसारिक बंधन आहे, त्यामुळे जे विवाह इच्छुक व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी हा अध्याय योग्य मानला जात नाही. जर तुम्हाला गुरुचरित्राचा चौदावा अध्याय वाचायचा असेल तर तुम्ही खालील गोष्टी करू शकता. तुम्ही हा अध्याय संकल्पयुक्त वाचू शकता. जर मुलाचे किंवा मुलीचे लग्न जमत नसेल तर काय उपाय करावा? तर तुम्ही गुरुचरित्राचा चौदावा अध्याय तुम्हाला जर वाचायचा असेल तर तुम्ही पुढील गोष्टी करा. तुम्ही चौदावा अध्याय जर वाचणार असाल तर तो संकल्पयुक्त वाचू शकता. तुम्ही हा अध्याय मंगळवार, गुरुवार आणि शनिवार या दिवसांमध्ये वाचू शकता. तुम्ही हा अध्याय सकाळी लवकर किंवा रात्री उशिरा वाचू शकता. विवाह योगासाठी काय करावे? तर तुम्ही गुरुचरित्राचा तिसरा, सातवा आणि दहावा अध्याय नियमित वाचू शकता. तुम्ही गुरुवारी, शुक्रवारी या दिवसांमध्ये श्री दत्तात्रय आणि भगवान विष्णू यांची पूजा करू शकता.
तुम्ही जो संकल्प करणार आहात तो किती दिवसांचा असावा? तर सात, अकरा, एकवीस आणि एकशे आठ दिवसांचा तुम्ही संकल्प घेऊ शकता. गुरुचरित्राच्या पठणादरम्यान ज्यावेळी तुम्ही संकल्प घेतला असेल त्यावेळी तुम्हाला पूर्णपणे शाकाहारी व्हावे लागेल. थोडक्यात काय तर गुरुचरित्र हा दत्त संप्रदायातील सर्वात महत्त्वाचा ग्रंथ आहे. वेदांइतकेच महत्त्व असल्यामुळे त्याला जनमानसात पाचवा वेद म्हणून ओळखले जाते. दत्तावतार श्री नरसिंह सरस्वतींच्या चरित्रावर आधारित हा ग्रंथ आहे. त्यात श्री नरसिंह सरस्वतींच्या दिव्य लीला आणि संपूर्ण जीवनचरित्राचे वर्णन आहे. गुरुचरित्राच्या चौदाव्या आणि अठराव्या अध्यायाला दत्तगुरूंच्या अगाध लीलांमुळे महत्त्व प्राप्त झाले आहे. त्याच्या नित्यपठणाने अनेकांना दिव्य अनुभव सुद्धा येतात. तर तुम्हाला ह्या गुरुचरित्रातील चौदाव्या आणि अठराव्या अध्यायाचे पठण कसे करावे, संकल्पयुक्त सेवा कशी करावी, त्याचे नियम काय, अशा विविध गोष्टी माहिती झाल्या असतील. तर तुम्हाला वर दिलेली माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि तुम्ही श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे अशाच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम पोहोचतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ. gurudev datta.